त्याला मतदानाचा अधिकार आहे.
अच्छा.
तुझं नाव आहे का?
हा, आहे ना, आहे. मतदानाचं नाव आहे ना माझं.
बर, आणि आता नवीन एक सांगतो तुला.
हा. काय काय? पण एक सांग.
काय?
त्या मशीनमध्ये काहीतरी घोळ आहे रे.
नाही रे, मशीन मध्ये काही घोळ नाही गण्या. आपण ज्याला मतदान केलं ते आपण समोर व्हीव्हीपॅटवर बघू शकतो.
अच्छा, व्हीव्हीपॅट काय?
व्हीव्हीपॅट म्हणजे एक मशीन असते, ज्याला आपण मतदान केलं ते आपल्याला दिसते.
अरे वा, हे तर मस्त आहे.
हा, मग तेच ना. आणि दुसरी गोष्ट.
ओके, दुसरी कोणती गोष्ट?
जर तुला एक कोणालाच मतदान करायचं असेल तर काय करायचं?
डायरेक्ट शेतात जायचं.
नाही रे, शेतात नाही जायचं, नोटा दाबायचा. मशीनमध्ये नोटा असतात.
आईला.
काय?
मशीन पण नोटा देते आता?
नाही रे, मशीन नोटा येत नाही, मशीन मध्ये नोटा बटन असते.
हा.
ते बटन दाबलं म्हणजे वरीलपैकी आपलं मतदान कुणालाच जात नाही.
अच्छा, ओके, म्हणजे मतदान करायला पाहिजे.
हा.